सांगली जिल्ह्यात पाऊस थांबला असला तरी पूरस्थिती अद्याप कायम आहे. कृष्णा आणि वारणा नद्यातलं पाणी कमी होण्याची अद्याप प्रतीक्षा आहे. सतत पडणारा पाऊस लक्षात घेऊन सैन्यदल आणि राष्ट्रीय सुरक्षा दलाच्या जवानांनी सध्या सांगलीमध्ये थांबण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गरज पडल्यास सैन्य आणि एनडीआरएफची मदत पुन्हा घेतली जाईल असं जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी यांनी सांगितलं आहे. पुराच्या पाण्यामुळे 48 मार्गांवरची वाहतूक विस्कळीत झाली आहे. बऱ्याच ठिकाणी पर्यायी मार्गावर वाहतूक वळवण्यात आली आहे. सांगली महानगरपालिकेनं पूरग्रस्त भागात स्वच्छता मोहीम सुरू केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे खुले झाले आहेत. शिरोळला पुराचा वेढा कायम असून नृसिंहवाडी कुरुंदवाड मार्गावर अद्याप पाणी आहे. राधानगरी तालुक्यातल्या तुळशी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून विसर्गात वाढ होणार असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा तुळशी धरण व्यवस्थापनानं दिला आहे.